नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण वाटंबरे, तालुका *सांगोला, जिल्हा सोलापूर येथे यशराज गांडूळ खत प्रकल्प येथे भेट देण्यासाठी आलो आहोत. तर या प्रकल्पाचे जे ओनर आहेत, मालक आहेत, त्यांच्याकडून आज आपण पूर्ण गांडूळ खत म्हणजे काय, ते कसं बनतं, त्याचा फायदा काय, त्या सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार
सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार. मी सुरेश वसंत पवार, मुक्काम पोस्ट वाटंबरे, तालुका *सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी एकोणतीस झिरो चाळीस.
बरं, हा जो तुमचा आता यशराज गांडूळ खत प्रकल्प आहे तो झाला, पण त्याच्या अगोदर जर आपण थोडीशी पार्श्वभूमी बघूया, तर तुम्ही या प्रकल्पाकडे किंवा गांडूळ खत निर्मितीकडे कसं वळाला?
हां, मी सुरुवातीला पाच वर्षापूर्वी आपल्या माझ्या स्वतःच्या डाळिंब बागेसाठी मी एक टन गांडूळ खत वापरलं होतं आणि त्याचा रिझल्ट बघून नंतर मी मग सुरुवातीला एक पाच बेड लावले आणि तिथून टप्प्याटप्प्याने थोडं थोडं वाढवत मी परत वाढवत गेलो.
हा, बर, हा हा वाढवत गेला. म्हणजे तुम्ही पाच वर्षापूर्वी स्वतःच्या बागेसाठी तुम्ही गांडूळ खत अगोदर विक विकत आणलं, तुमच्या बागेला वापरलं, त्याचा तुम्हाला काहीतरी चांगला फायदा झाला असावा.
हो, वापर रिझल्ट म्हणजे साईजला चांगला फरक पडला, डाळिंबाला मुळी चांगली चालली आहे, त्यामुळे मी परत स्वतः करायचा निर्णय घेतला.
बर, मग विकत आणण्यापेक्षा आपण स्वतः बनवायचं तयार केलं आणि त्यातून तुम्ही वाढत वाढत गेला.
हो, गेलो.
मग आता जो तुमचा प्रोजेक्ट आहे तो किती बेडचा प्रोजेक्ट आहे?
आता माझ्याकडं बेड म्हणजे पंचवीस बेडचा प्रोजेक्ट आहे आणि ओपन आपण एक केलेला आहे, ते एक पंधरा बेडचं केलेलं आहे.
आणि ओपन पंधरा बेडचा आहे. मग आता मला सांगा, आता नेमकं गांडूळ खत म्हणजे काय असते?
गांडूळ खत म्हणजे आपण शेणखत जमिनीमध्ये टाकतो, ते जास्त कुजलेलं नसतं जास्त, आणि शेणखत टाकलं तरी ते मानायला साधारण दोन ते अडीच महिने लागतात, कालावधी जास्त जातो.
हा हा वेळ लागतो, काला कालावधी लागतो. हा,
तर गांडूळ खत टाकलं तर एक पाचव्या दिवसापासून त्याचं कार्य चालू होतं.
चालू चालू होतं. म्हणजे आजकाल जे आपण लोक रासायनिक वापरतात, का वापरते तर रिझल्ट लगेच मिळतो.
हा,
त्या पद्धतीने जर शेणखत वापरतो त्याचा रिझल्ट उशिरा चालू होतो आणि उशीरपर्यंत टिकतो.
लवकर मिळेल, टिकतो.
तसं गांडूळ खताचा लवकर रिझल्ट दिसतो, रिझल्ट चालू होतो.
पाचव्या दिवशी लगेच रिझल्ट चालू होतो,
त्यामुळे गांडूळ शेणखतापेक्षा गांडूळ खत वापरलेलं कधी पण चांगलं.
कधी पण चांगलं.
आता मला सांगा, जे गांडूळ खत आहे ते आता कोणत्या शेणापासून बनवता किंवा ती बनवण्याची जी प्रोसेस आहे ती जर तुम्ही आम्हाला दाखवली तर बरं होईल.
गांडूळ खत आपण साधारण म्हशीचं गाईचं शेण असतं आणि आपण बारा बाय चार बाय दोनचा बेड आहे, तो बेडमध्ये आपण सुलभ सहा इंच सुलभ देऊन बेड भरून घेतो.
बेड आहे, हा,
शेणखत भरून घेतल्यानंतर एक साधारण एक चार पाच दिवस पाणी मारतो त्याच्यावर, आणि पाणी मारल्यानंतर परत त्याच्यावर साधारण एक पाच ते दहा किलो गांडूळ सोडतो, कल्चर सोडतो, आणि नंतर रोज कंटिन्यू आपलं पाणी वापसा पद्धतीत ठेवून पाणी मारतो त्याच्यावर.
पाणी मारता गांडूळ म्हणजे कल्चर सोडता. बर, पाणी मारता.
मग आता मला एक विचारायचं आहे, आता बऱ्याच ठिकाणी गांडूळ खत बऱ्यापैकी कोणी घरी बनवतं, बऱ्याच प्रोजेक्ट पण आहेत. तर समजा मी आज इथं आलोय किंवा जे आता आपले बघणारे व्हिडिओ शेतकरी आहेत ते समजा इथे येतील किंवा मग तुमच्या यशराज गांडूळ खत प्रोजेक्टमधूनच गा-, गांडूळ खत का घ्यावा किंवा तुमचं असं काय वेगळं पण आहे किंवा तुमची बनवण्याची पद्धत काय आहे ते जर आमच्या शेतकऱ्यांपर्यंत कळाले तर आम्हाला बरं पडेल.
आपण एक तर पूर्णपणे शेणखत वापरतो. आता हे तुम्हाला दिसतं इकडं, आपण पूर्णपणे
हा, आपण टप्प्याटप्प्यानं बघूया. तर आज आपण यशराज गांडूळ खत प्रकल्प श्री सुरेश पवार, वाटंबरे, तालुका सांगोला यांच्या ऑर्गॅनिक जो फार्म आहे किंवा ऑर्गॅनिक खत बनवण्याचं गांडूळ खत प्रकल्प आहे त्याला आज भेट दिले. तर ते खत कसं कसं ते बनवतात आणि शेतकऱ्यांपर्यंत क-, कोणत्या पद्धतीने देतात ते त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया. तर मला सांगा, सर्वप्रथम तुम्ही सांगितले की शेणखत तुम्ही गाई म्हैस वगैरे त्याचं घेता.
आपण आता हे पूर्णपणे शेणखत भरलेलं आहे आणि आता ही बेड पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण आता हे कल्चर ह्यात सोडलेलं आहे.
हां हां सोडलेलं आहे. हां, ह्यात हे कल्चर कल्चर सगळं सोडलेले आहेत म्हणजे
हे कल्चर आता आपण यात गांडूळ सोडलेलं आहे ह्यामध्ये आणि साधारण आता एक दोनच दिवसापूर्वी गांडूळ सोडले ह्यामध्ये.
बरं बरं बरं. मग ह्यानंतरची प्रोसेस काय असते?
आणि इकडं आता आता ह्या बेडला साधारण आपल्याला वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत गांडूळ सोडून.
वीस ते हा
तर ह्यामध्ये आता हे खत पूर्णपणे आता हे एक लेअर वरचं तयार झालेलं आहे, पूर्णपणे अगदी चहाच्या पावडरीसारखं तयार झालेलं आहे लेअर.
वरचं तयार झालेलं आहे, भुसभुशीत झालेलं आहे. ओके. आणि एकदा बेड तुम्ही तयार भरला मग त्यानंतर हे अगोदर तुम्ही आम्हाला दाखवले की तुमचं जे चार बाय दोन बाय बारा म्हणजे बारा फूट लांबी, चार फूट रुंदी आणि दोन फूट उंचीचे बेड आहेत, त्यात तुम्ही शेणखत भरता, त्यात दोन चार दिवस पाणी मारता आणि पाणी मारल्यानंतर त्यात तुम्ही गांडूळ किंवा कल्चर सोडता.
हा हो, हम्म,
गांडूळ सोडल्यानंतर आता ही जी तुम्हाला आम्हाला बेड दाखवला तुम्ही, आता वरती बऱ्यापैकी हे एकदम भुसभुशीत असं तयार झालेलं आहे का आपल्याला गांडूळ पण दिसतात.
चहा पावडर सारखं झालेलं आहे.
हा, मग त्याला किती कालावधी लागतो?
त्याला साधारण एक सव्वा महिन्याचा कालावधी लागतो आपण पहिला लेअर काढायला आणि साधारण दोन ते सव्वा दोन महिने महिन्यामध्ये पूर्णपणे बेड मोकळा तयार होतो.
हा, बेड तयार होतो. बर, आता ह्यानंतरचे प्रोसेस तुम्ही जे खत बनवता ते कसं कसं होता, हे बनलं त्यानंतर त्याचं कलेक्शन कसं करता तुम्ही?
हे बनल्यानंतर आपण काय करतो, हे साधारण आता हे आपण आज लेअर वाचून काढलेला आहे.
हा, मग जसं जसं तयार होईल.
आपण काय करतो, हे बेड आपण एक हलवून घेतो आपण हे असे सहा इंचाचा लेअर.
हा हा
हे आता सगळे गांडूळ आहेत बघा हे ह्यामध्ये.
हा, हे गांडूळ दिसले बरेच.
मग नंतर आपण हे प्लेन करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी वरचा वरचा लेअर असा गोळा करून घ्यायचा.
बर, म्हणजे जो जो तयार झालाय तो वरचा लेअर गोळा करायचा.
हा, तो गोळा करून घ्यायचा तो.
बर, आणि त्यानंतर
त्यानंतर बाहेर आपण एक दिवस आपण काय करतो, उन्हामध्ये टाकतो खत.
तुमचे पॅकिंग सिस्टीम आणि हे कसे असते? हा
एक दिवस उन्हामध्ये खत टाकतो आणि दुसऱ्या दिवशी मशीन मध्ये चाळून घेतो तो.
हा, चा त्याला चाळून घ्यायचं.
तर आपण बघतो की तिने शेणखत बेडमध्ये तयार झाल्यानंतर वरचा वरचा ते जो तयार होतो तो लेअर असं बाहेर हवा खेळती राहावी किंवा थोडंसं सुकावं त्याकरता असे या पद्धतीने टाकता ना तुम्ही?
हो.
हां, आणि त्यानंतर चाळून घेता.
हा, ह्यानंतर चाळून घेतो आपण.
म्हणजे बेडवर तयार झालेला खत हे अगोदर थोडंसं इथं वाऱ्याला आणून बाहेर सावलीमध्ये एक दिवस सुकायला टाकला जातो, चाळणीद्वारे चाळला जातो, जेणेकरून जो त्यात बाकी जो काही कचरा, खडे बाकी काही गोष्टी असतील तर त्या निघून जातात.
एक दिवस आपण सुकायला
अशा पद्धतीने तिने मोटरच्या साहाय्याने हा पूर्ण खत जो आहे तो चाळून घेतला जातो आणि त्यातलं जे वेस्टेज असतं मग त्यात काही खडे असतील, माती असेल किंवा पालापाचोळा असेल नॉर्मल, किंवा जी शेणखत आहे जे पूर्ण अजून बारीक नाही झालेलं ते सगळं बाहेर काढलं जातं. आणि हा तुमचा तयार खत, ओरिजिनल तयार खत, त्याचं परत पॅकिंग सिस्टीम काय असते.
ओरिजिनल
आणि आता इथं सध्या त्यांचे काम चालू आहे, इथं भरायचं चालू आहे. यशराज ॲग्रो Vermi Compost
याचा अगदी चहाच्या पावडरीसारखा सुटसुटीत गाणं.
सुटसुटीत एकदम विना वासाचा हा तयार झालेला गांडूळ खत आहे. तर त्या त्याची जी शिफारस आहे ती शिफारस कशी असते? इथं आता जो माल तयार करण्यात चालू आहे, इथं तयार माल आहे. आता तुमचं जे गांडूळ खत असते त्याची कोणत्या कोणत्या पिकाला आणि कोणत्या पद्धतीनं शिफारस केली जाते?
हा, साधारण आपण डाळिंबाला दोन वर्षाचं झाड असेल तर एकरी एक टन देतो डाळिंबाला.
हा, एकरी एक टन.
आणि जर झाड मोठे असेल तर पाच वर्षे सहा वर्षाचे तर एकरी दोन टन तीन टन असं देतो.
हा, बरं बरं बरं.
आणि झाड जेवढं लहान तेवढं कमी डोस देतो, आणि झाड जेवढं मोठं तेवढं मोठा डोस देतो.
आणि जो खता डोस आहे तो कोणत्या स्टेजला, समजा डाळिंबाला देत असेल तर कोणत्या स्टेजला द्यावा?
सुरुवातीला पण द्यायचं आणि माल एकदा हिरव्यात गेला त्यावेळेस पण आम्ही देतो.
हां हां, म्हणजे सेटिंग प्रॉपर होऊन साईज थोडी थोडी वाढायला लागली का द्यायचं किंवा वाढायच्या स्टेजला.
हो, त्यावेळेस हो.
बरं, आता तुमच्या इथे आम्ही काही हे गांडूळ खत आणि गांडूळ पाणी म्हणजे वर्मी वॉश, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा ते कसं बनवलं जातं?
आपण बेडवरती काय करतो, सुरुवातीला पाणी मारतो, ते रिटर्न सहावा महिना बेडवरतीच मारतो.
हां, बर,
ज्यावेळेस गांडूळ खत तयार होतो आणि गांडूळ खत तयार झाल्यानंतर वर्मीवॉशचं म्हणजे हे वर्मीवॉश अगदी एकदम प्युअर असं पेट्रोल सारखं दिसतं आणि ह्याचा वास कसलाही येत नाही,
हां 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 कोणत्याही प्रकारचा वास नाही आणि ते दिसायला एकदम पेट्रोलसारखं आहे.
कसलाही वास नाही. आणि त्यावेळेस आपण हे विक्रीला घेतो.
बरं, म्हणजे त्या ओलावा बेडमध्ये ओलावा राहण्यासाठी आपण जो वरून पाणी मारतो ते पाणी या बेडला जे आउटलेट असते त्यातून बाहेर येतं पाणी, तेच पाणी तुम्ही रिपीट सव्वा महिने त्याच बेडमध्ये परत मार फवारणी करता किंवा वापस टाकता.
हा बरोबर, रिपीट सव्वा महिना करतो करतो बरोबर बरोबर बरोबर.
आणि ज्यावेळेस तुमचा बेड तयार होतो त्यावेळेस जे निघतं ते वर्मी लिक्विड प्युअरमधलं.
ते आपण वर्मीवॉश प्युअर वर्मीवॉश निघतं.
बर,
आणि आता सुरुवातीला मार्केटमध्ये सध्या पण वर्मीवॉश आहे, पण ते पूर्णपणे वास मारतं, मुतारी शेणखताचा वास येतं आणि ते कमी रेटमध्येच मिळते, विकतंय विकले जातं.
हां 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 हां
पण आपण हे प्युअर क्वालिटीचं देतोय आणि रेट पण आपण त्यांच्यापेक्षा चांगले घेतो.
बर बरं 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 हा बरं, मी आता तुम्हाला तेच विचारणार होतो किंवा बा बाजारात जे वर्मी लिक्विड मिळतं, वर्मी वॉश लिक्विड मिळतं आणि हे मग ते फरक ओळखायचा कसा, चांगलं आणि किंवा शुद्ध अशुद्ध कसं ओळखावं?
म्हणजे हेच की आता मी काय सांगितलं तुम्हाला की ह्याचा वास कसलाही आला नाही पाहिजे आणि कलर असा पेट्रोल सारखा आला पाहिजे, त्यावेळेस एकदम प्युअर वर्मीवॉश म्हणता येईल.
हां, कलर पेट्रोलसारखा आला पाहिजे आणि वास अजिबात.
किंवा आता मार्केटमध्ये मिळतं असं म्हणजे एकदम काळं पाणी मिळतं, ते साधा अगदी थोडक्या पैशात पण मिळतं ते, पण त्याचा रिझल्ट येत नाही.
बर बर बरं बरं ओके, त्याचा रिझल्ट येत नाही.
हो,
तर आता मला सांगा, ह्याची जी विक्री असते गांडूळ खताची किंवा वर्मी लिक्विडची, तुम्ही कुठंपर्यंत देता आणि ते तुमचं विक्रय व्यवस्थापन जे आहे ते कसं आहे?
मी ऑल महाराष्ट्र स सगळं सगळीकडे पोच करतो, एस टी पार्सलनं सगळीकडे पोच करतो आपण,
ओके, सगळीकडे आपण पोच करता आणि त्याचा रेट जो आहे तो त्या त्या क्वांटिटीनुसार कमी जास्त थोडाफार होत असेल.
होऊन जातो.
तर धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला गांडूळ खत म्हणजे काय, ते कसं बनतं आणि मला अजून शेवटी जाता जाता जे तुम्ही आता वर्मी लिक्विड दाखवलं, वर्मी वॉश लिक्विड, त्याचा वापर कोणत्या पिकासाठी आणि कशासाठी करावा?
ह्याचा परत डाळिंब असू द्या, आपलं द्राक्ष असू द्या, वेलवर्गीय कोणतेही वेलवर्गीय असू द्या, सर्व पालेभाजी असू, सगळं प्रकारात चालतात हे.
म्हणजे सर्व प्रकारच्या. बरं, म्हणजे स्प्रेला चालते की खालून ड्रिंचिंगला?
ड्रीपमधून पण सोडलं चालतं आणि स्प्रेलाही चालतं, चांगलं काम करतं.
स्प्रेला स्प्रेला त्याचं प्रमाण काय आपण शिफारस करता?
दहा ते पंधरा मिली स्प्रेला द्यायचं आणि ड्रीपद्वारे एकरी दहा लिटर द्यायचं, दहा लिटर.
ओके, एकरी दहा लिटर द्यायचं. तर धन्यवाद. आज आपण वाटंबर येते आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं त्यांना सांगून सर्वात महत्त्वाचं जे मी सांगायचं विसरलो, जे सुरेश पवार आहेत गांडूळ यशराज गांडूळ खत प्रकल्पचे मालक, त्यांना स्वर्गीय वसंतराव नाईक कृषी प्रेरणा पुरस्कार पण मला वाटते मागच्या वर्षीच मिळाला असेल तुम्हाला, मागच्या वर्षी त्यांना पुरस्कार पण मिळाला आहे.
हो हो,
ते जे काही चांगलं कार्य करतायत त्याबद्दल त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार पण मिळाला आहे. तसेच सांगोला तालुक्यात बरेच जे कार्यक्रम होतात अ, डाळिंब पिकाबद्दल, त्यामध्ये पण त्यांचा सक्रिय सहभाग असतो. तर नक्की जर तुम्ही या भागात आला तर नक्की तुम्ही अ, श्री सुरेश पवार अ, वाटंबरे यांच्या गांडूळ गांडूळ खत प्रकल्पाला भेट द्या आणि जर कोणाला लागणार असेल तर तुम्ही त्यांना अ, संपर्क करू शकता. धन्यवाद.